मराठी हृदयस्पर्शी कथा. भाग 2. त्यानंतर फावड्यासारखे हात असलेला एक मनुष्य पुढे आला व मोठ्या निश्चयमुद्रेने बूट ओढू लागला. आता मात्र हे प्रकरण फार वेळ भिजत राहत नाही, त्याचा काहीतरी निकाल लागणार या खात्रीने लोकांनी इव्हानभोवती जास्तच गर्दी केली. आता बूट तरी निघणार किंवा पाय तरी उखडून निघणार किंवा कदाचित दोन्ही होतील या विचाराने सगळीकडे गांभीर्य पसरले. परंतु ज्या वेळी बुटाला पहिला हिसका देताच इव्हानचा पायच नव्हे तर खुद्द इव्हान, त्याचा कोट, ती फाईल हे सारे लटांबळ 5-7 फूट पुढे सरकले. त्यावेळी एक मुलगी नळाची किल्ली मोकळी राहिल्याने पाणी खाली पडावे त्याप्रमाणे खिदेखिदे हसली. तेव्हा एका लठ्ठ माणसाने कान धरून तिला बाहेर हाकलले व परत तिथे येऊन तो मोठ्या गांभीर्याने भुवया उंचावून पूर्ववत पाहू लागला. पण त्या अवधीत इकडे नुसते घनचक्कर चालले होते. आजूबाजूच्या लोकांत तर उत्साह नुसता ओसंडून चालला होता. बायकोकडून खरमरीत पत्र आल्यामुळे तिला तारेने मनीऑर्डर करण्यासाठी एक वयस्क गृहस्थ पोस्टात आला होता. त्याने तर हातातील फॉर्म ताबडतोब फाडून टाकला व 10 मिनिटांत जर बूट निघाला नाही तर आपण 5 रुपये देण्यास तयार आहोत अशी त्याने मनीऑर्डर कारकुनाशी शर्यत लावली. पण पार्सल क्लार्कची स्थिती जरा चमत्कारिक झाली होती. त्याच्यासमोर नेहमी प्रेताप्रमाणे बसणाऱ्या डेप्युटी पोस्टमास्तरच्या वालरसप्रमाणे दिसणाऱ्या भुरक्या मिशा विलक्षण तऱ्हेने फुरफुरू लागल्या होत्या. आणि तो जिवंत आहे ही गोष्ट जणू आज प्रथमच ध्यानात येत होती असा बावळट चेहरा करून पार्सल क्लार्क त्याच्याकडे पाहत होता. पिंगट केसांची सुंदर तरुणी चक्क काउंटरवर चढू लागली आणि खाली वाकून पाहत होती. परंतु इव्हानची स्थिती मात्र अगदी चमत्कारिक झाली होती. सलूनमध्ये न्हावी डोके चोळत असता ते सारखे इकडेतिकडे लडबडते त्याप्रमाणे तो सारखा इकडेतिकडे ओढला जात होता. एक मोठी पकड घ्या बघू, कुणीतरी बूट काढण्यास पुढे सरसावलेला मनुष्य धापा टाकीत म्हणाला. आतापर्यंत त्याचे 10-12 तरी प्रयत्न झाले असतील. पण लोकांचा त्याच्यावर विश्वासही जबरदस्त बरं का! जर आपल्या गावाचे नाव कुणी राखील तर गडी हाच, अशी त्यांची बालंबाल खात्री, वारंवार खात्री होती. त्यामुळे घोळक्यातून कुणीही हलले नव्हते. इतकेच नव्हे तर त्यांपैकी एकाने धावत जाऊन कोपऱ्यावर पोलीस असलेल्या आपल्या भावाला हा समरप्रसंग व त्याची उकलगाठ पाहण्यास बोलावून घेतले. आता पोस्टासारख्या ठिकाणी मोठी पकड येणार कुठून? परंतु लोक असल्या किरकोळ अडचणी थोड्याच जुमानतात. त्या घोळक्यातून पाच जण पुढे आले. त्यांनी इव्हानला कमरेला धरले व दुसऱ्या बाजूने तो मनुष्य बूट ओढू लागला. आत्तापर्यंत जमाव एवढा वाढला की कडेला असणाऱ्या लोकांना इव्हान मुळीच दिसेना. एका बाजूस पाच माणसे व दुसऱ्या बाजूस एक असे सहा जण मोठ्या पद्धतशीर पुढेमागे होत आहेत एवढेच दिसत होते. तिथून जाणारी अधोदृष्टीची एक बाई टाचा उंच करून पाहात होती. तिला तर वाटले की हे लोक दूर खेड्यातून आले आहेत व एखादे जुने नृत्य करून दाखवीत आहेत. तिने एक नाणे काढले व पुढे फेकले. परंतु ते नाणे वगळ्यासारखी लांब मान काढून तन्मयतेने सारे पाहात असलेल्या एका मनुष्याच्या डोक्यात टच्चदिशी पडले. त्याची मान एकदम आकसली व तो बाजूच्या मनुष्यावर कलंडला. पण एवढ्यात एकाने ते नाणे खिशात घातलेदेखील. आणखी दोन-तीन जण मदतीला आले. बुटाचा आता करकर असा आशादायक आवाज येऊ लागला. अखेर त्या मनुष्याने सर्वस्व पणाला लावून एक जोराचा हिसका दिला आणि बूट निघाला. पण बूट अचानक निघाल्यामुळे तो स्वतः एकदम बुटासकट घोळक्यात जाऊन पडला. त्या धक्क्याने दोघांचे पाय मुरगळले व एकाच्या हातातील रॉकेलची बाटली दुसऱ्याच्या डोक्यावर रिकामी झाली आणि तो घाबरून "कुणी सिगारेट पेटवू नका, कुणी काडी पेटवू नका" असे ओरडू लागला. इव्हान उठला व धावत जाऊन त्याने बूट काढला होता त्या मनुष्याकडे आला व त्याने त्याच्या हातातील आपल्या बुटात पाहिले. अगदी वर-खाली हलवून पाहिले, पण त्यात काही नव्हते. "पण यात काहीच नाही," तो उद्गारला. "काय नाही त्यात?" एकदम 10 जणांनी विचारले. "काय म्हणजे? माझं कार्ड," इव्हान किंचित चिडून म्हणाला. "म्हणजे ते डाव्या बोटात राहिलं? म्हणजे आता तो बोट काढावा लागणार की काय?
बूट काढलेल्या माणसाने थरथरत्या आवाजात विचारले. त्याचा चेहरा पांढरा फटफटीत झाला होता. दरवाजातून जाण्यास फार उशीर लागणार हे पाहून त्याने वेड्याप्रमाणे खिडकीतूनच उडी मारली. त्याचा कोटदेखील तेथेच राहिला. तो त्याच्या बायकोने दुसऱ्या दिवशी नेला. पण तोपर्यंत त्याची पितळी बटणे कोणीतरी काढून घेतली होती. आता एक लहानसा वाळलेला मनुष्य पुढे आला. त्याने असतान्यावर करून इव्हानचा डावा पाय उचलला व लहानसा हिसका दिला. त्याबरोबर दुसरा बूट निघाला. लोक तर आश्चर्याने दंगून गेले. काय ताकद आहे त्याची, ते पुटपुटले. एकाने इव्हानला विचारले, उजव्या पायातील बूट काढताना एवढा आटापिटा करावा लागला, परंतु डाव्या पायातील बूट असा कसा सहज निघाला? त्याचं कारण म्हणजे डाव्या पायाचा बूट माझ्या मापाचा आहे, किंचित अस्वस्थपणे इव्हान म्हणाला. दुसऱ्या बुटाचा नंबर चुकीचा आहे. जुने बूट जरा स्वस्तात पडले म्हणून घेतले ना. नंतर त्याने दोन्ही बूट काखेत मारले व डाव्या बुटातील ओळखीचे कार्ड घेऊन तो बटव्याड्याच्या खिडकीपाशी आला. आता तरी माझी पत्रं द्याल की नाही? त्याने खवचटपणे विचारले. पिंगट सुंदर केसांच्या तरुणीने कपाटातील कोनाडे पाहिले व गोड हसून ती म्हणाली, तुझ्या नावाचं एकही पत्र नाही इथं.